तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं स्वागत करतो Aasudkar More No 1 या चॅनलमध्ये. हा व्हिडिओ असणार आहे आसूदला जाण्याचा प्रवास जो मी केला आहे तो या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आज निघालो आहे, खूप छान वातावरण आहे आणि मी आता मंडणगड ताम्हाण्यातून आसूदला निघालो आहे माझ्या गावी, म्हणजे सासरवाडीतून माझ्या गावाला निघालो आहे. आणि आज मी ड्रायव्हिंग करत आहे. साडू माझ्या बाजूला बसलेत, ते विचार करतायत कसा ड्रायव्हिंग करतोय. त्यांच्या मनामध्ये एक चलबिचल चालू आहे, पण ते एक्सप्रेस नाही करू शकत, कारण काही बोलू शकत नाहीत, कारण आपली ड्रायव्हिंग एकदम तुफान आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मी गाडी चालवतो त्या पद्धतीचा विचार करता मागच्या लोकांना असे वाटते, मागे सीटमध्ये बसलेल्या लोकांना असे वाटते की STचा ड्रायव्हर आहे. सो STमध्ये जसं इकडून तिकडे तिकडून इकडे हललं जातं, त्या पद्धतीनेच माझे शार्प टर्न वगैरे असतात तेव्हा मी एकदम तुसाड गाडी फिरवतो. मुळात माझी गाडीची चालवण्याची टेक्निकच तशी आहे, सो त्याला काहीच करू शकत नाही. आणि काय होतं की सुरुवातीला मंडणगडचे सगळे रस्ते एकदम खराब होते, पण आता एकदम जबरदस्त झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता समोर एकदम जबरदस्त रस्ते आहेत आणि तिथे पळवायला गाडी मजा येते. सो चाललो आहे आम्ही माझ्या गावी. हे मला मंडणगडला ड्रॉप करणार आहेत आणि मंडणगडपासून ते लोक मुंबईला जाणार आहेत. ते मुंबईला निघाले आणि मी तिकडून माझ्या गावी आसूदला STने प्रवास करेन. सो आता पाहूया आपण पुढे जसं काय आहे ते. शिवाय हे रस्ते मस्त एकदम असल्यामुळे आजूबाजूला झाडी पण एकदम छान आहे, हिरवीगार. पाऊस जाण्यातच जमा आहे, आता निघाला आहे पाऊस, बट आता बघूया कधीपर्यंत पडतो आहे. यावर्षी पावसाळा पण खूप उशिरापर्यंत होता आणि अजून पण देखील पाऊस पडतो आहे. आजूबाजूला सगळे हिरवीगार झाडे आहेत आणि मधून रस्ता जातो ना तर खूप मजा मस्त वाटतं चालवताना गाडी. आणि इकडे थोडे शार्प टर्न असतात काय काय ठिकाणी, ते एन्जॉय करता येते. ही माझी मिसेस पुढे बसली आता. तर मित्रांनो, मला मंडणगडला ड्रॉप केल्यानंतरला ST लगेच मिळाली आणि मी आता STमध्ये प्रवास करतो आहे. STचा प्रवास करताना माझा जरा डोळा लागला, कारण STमध्ये खूप गर्दी होती. सो पाठीमागे एकदम लास्टची सीट मिळाली, एकदम शेवटची सीट. आणि त्या सीटवरती बसल्यानंतरला थोड्या वेळानंतरला, म्हणजे सुरुवातीला गाडी चांगली चालली होती, नंतरला एकदम गडगड गडगड झाली. तर माझा डोळा खुलला, पाहतो तर काय हे पालगड आलेलं.
पालगडला अजून पण गडगड गडगड होतच होतं. आणि हे आहे खरं म्हणजे की साने गुरुजींचं गाव आणि तिथले रस्त्यांची अजून हालत बेकारच आहे. काय माहिती प्रशासन लक्ष देतं की नाही काय माहिती नाही. आणि हे स्मारक आहे साने गुरुजींचं पाठीमागे गेलेलं. प्रयत्न केला मी त्याला.
फायनली मी दापोलीत पोहोचलो आहे. हे दापोलीचं बसस्थानक आहे आणि आता मी आल्यावरती पाहतोय ते हे नवीनच काहीतरी मॉडेल आहे, ऑलेक्ट्रा इलेक्ट्रिकल कार. ॲक्च्युली या इलेक्ट्रिकल बसेस आहेत दापोलीमध्ये, नवीनच आलं आहे. माझ्या गावाला जाण्यासाठी इकडनं मंडणगडवरनं इथनं खाली उतरल्यानंतरला या साईडला दाभोळ, गाव, हरणे, पाजपंढरी, केळशी असं हे आहे, ST stand आहे. त्या स्टँडला इकडनं आम्हाला हरणे, पाजपंढरी, केळशी वगैरे सगळ्या कुठल्याही गाडीत बसून तुम्ही माझ्या आसूद पुलावरती उतरू शकता. एक ST आले. नवरात्रोत्सवाचा मोठा बॅनर लागलेला आहे, जगास मिसळ मिसळ. आणि हे फेमस रसवंती गृह नवनाथ यांचं. मला तर ST मिळाली नाही, मग रिक्षा करून आपला चाललोय गावी घरी. आता हे असे बाजूला सगळेजण स्टॉल वगैरे लावलेले आहेत फळांचे. सकाळी इकडे भाजीचं पण चालू असतं, भाजी वगैरे मिळते, ट्रक वगैरे लावलेला असतो. ते काहीतरी नवीन दापोली उत्सव चाललाय, एक राऊंड मारायला पाहिजे दापोली उत्सवात. आणि हा अवेळी पाऊस, हे न्यायालय दापोलीचं, अचानक भयानक पावसाची हजेरी. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन, परमपूज्य थोर नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि सगळ्यांच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. एक इकडे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर. आमच्या वाडीतले सगळेच मुले इथं कामाला आहेत, ऑलमोस्ट सगळेच जण इथे जॉबला आहेत. इकडे पण तसंच हे मेहता पेट्रोल पंप दापोलीचं, ॲक्सिस बँक.
तहसीलदार ऑफिस, तहसीलदार, दापोली नगरपंचायत, नगरपंचायत ऑफिस, पंकजभाई मेहता सभागृह, गार्डन. इकडे काहीतरी चाललंय जुगाड कामाचं. अशी ही दापोली.
तर मित्रांनो, आता हे आजूबाजूला जे बंगले पाहत आहेत त्यांचं कन्स्ट्रक्शन जवळजवळ 40 वर्षापूर्वीचं कन्स्ट्रक्शन आहे आणि अजून देखील ते खूप जतन चांगले करून ठेवलेले आहेत, वेल मेंटेन केलेले आहेत. दापोलीमध्ये हा आणखीन एक हे पेट्रोल पंप. हे पेट्रोल पंप म्हणजे आमच्या इकडे दापोलीमध्ये भरपूर असे पेट्रोल पंप आहेत, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 पेट्रोल पंप आहेत. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना, व्हिजिटर्सना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही, कारण ते अवेलेबल होतं. शिवाय हे असे बंगले दिसायला खूप छान दिसतात दापोलीमध्ये. आणि दापोलीचा हा जो प्रॉब्लेम जो आहे रस्त्याचा, तो ह्या पावसामुळे आहे. पावसाच्या नंतरला मला वाटतं प्रशासन त्याच्याकडे लक्ष देईल आणि हे रस्ते सगळे क्लिअर होतील आणि व्यवस्थित बनवले जातील. पण जरी प्रशासनाने दुर्लक्ष केलं तरी देखील आपल्या दापोलीमध्ये खूप सारे असे हॉटेल्स आणि हे जे आहेत रिसॉर्ट्स, ते रिसॉर्ट्स आणि हॉटेल्स पर्यटनामुळेच वाढलेले आहेत आणि ते सगळे त्याचं सगळं क्रेडिट हे निसर्गाला देण्यात येईल, कारण निसर्ग सौंदर्यामुळे निसर्गाने भरपूर भरभरून दिलेला आहे दापोलीला. आता आपण वणन क्रॉस केलं आहे आणि आता आसूद बागेवर आलो आहे. आसूद बागेवरती देखील नवीन नवीन बंगले आहेत आणि आता प्रत्येकजण आपल्या पोटापाण्यासाठी काहीतरी नवीन करायचं म्हणून जोडधंदा म्हणून हे यूज करत आहेत आणि त्याचा पुरेपूर वापर करत आहेत पर्यटनाचा. ते पण हॉटेल्स आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू करत आहेत. आता हे एक घर आहे, हा बंगला आहे, आत्ताच रिसेंटलीच बनलेला आहे. झाले असेल तरी पण रिसेंट म्हणजे 10 वर्ष तरी झाले असावे, 10 वर्षापूर्वीचं आहे. आणि ही सगळी जुनी घरं आहेत आसूद बागेवरची. आसूद बागेवरनं थोडं पुढं गेलो की जोशी आळी लागतं. हा रस्ता म्हणजे रस्त्याला पण कमीत कमी 20-25 वर्ष झाले असावीत, जास्तीत जास्त 20-25 वर्ष झाले असावीत. आणि ह्या रस्त्याच्या खासियत म्हणजे काय, तर ह्या रस्त्याला पूर्वी एकच रस्ता होता. म्हणजे समोरून गाडी आली, ST आली तर आपल्याला रिव्हर्स घेऊन किंवा असं कॉर्नर पकडून हे करावं लागायचं. पण रस्त्याचं रुंदीकरण केल्यानंतरला जो पर्यटनाचा इकडे वाढले आहे पर्यटन, ते खूपच वाढलं आहे. ते आजतागायत म्हणजे सुरूच आहे आणि पर्यटनामुळे दापोली म्हणजे सर्वात फेमस आहे. इकडचं निसर्ग पण तर आहेच, शिवाय पर्यटन कंटिन्युअसली येतच असतात. सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, पुणेवाले सर्वात जास्त येतात. आणि हे एक जोशीआळीचं स्टॉप सोडल्यानंतरला या थोडंसं पुढे गेल्यावरती एक सुंदर असं the point of view असं एक हॉटेल येतं. ते हॉटेल आहे जोशींचं. जोशी म्हणून होते, कंडक्टर होते ते आपल्या दापोली आगारामध्ये. तर त्यांनी एक छानसं सुंदर असं हे बांधलेलं आहे, हॉटेल बांधलेलं आहे. आणि त्या हॉटेलची खासियत म्हणजे लोकं या ब्रिजसाठी येतात. तो जो त्याला कनेक्ट, हॉटेलला आणि रस्त्याला कनेक्ट करणारा जो ब्रिज आहे, त्या ब्रिजमुळे सगळेजण तिथे ते हॉटेल पाहण्यासाठी येतात आणि एकदा तरी तिकडे जाऊन मिसळ वगैरेचा अनुभव घेतात. आणि आता आपण पोचतो आहे त्या हॉटेलला. आपण पाहतोय तर ते हॉटेलच आहे हे आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे हा. खरंच पॉईंट ऑफ व्ह्यू असं नाव दिलेलं आहे. जोशीआळी क्रॉस केल्यानंतरला हार्डली 2 मिनटाच्या अंतरावरती माझं गाव आहे, माझी वाडी आहे, आसूद बौद्धवाडी. आणि आसूद बौद्धवाडीत जाण्यासाठीचा जो मार्ग आहे तो खिडकीवाडा म्हणून फेमस आहे. आता ते दिवांश हॉटेल म्हणून फेमस आहे. ते दादानी माझ्या चालवायला घेतलं आहे. आणि दिवांश हॉटेलच्या इथून लेफ्ट मारलात की वरती चढलो की डायरेक्ट आसूद बौद्धवाडी आली. मंडणगड ते दापोली पोहोचण्यासाठी मला लागलेला वेळ अराऊंड 1.5-1.75 तास लागले, कारण STने आलो म्हणून थोडं लेट झालो. जर गाडीने आलो असतो डायरेक्टली तर मी एक तासाभरामध्ये पोहोचलो असतो, कारण मंडणगड टू दापोली पोहोचण्यासाठीचे मार्ग बरेचसे आहेत, 4 ते 5 मार्ग आहेत. आणि मी आता माझ्या घरी पोहोचतो आहे. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि सांगा मला. Thank you.